नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणच्या पावत्या मिळाल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या बाजार समितीचे बाजारभाव मिळण्यास मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आज पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजीचे आज कापूस बाजार भाव बघा. सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणची सुपर क्वालिटी कापूस सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस गेलेले आहे सात हजार सातशे वीस रुपये क्विंटल. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आज पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर राहिलेले सात हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल. सरासरी दर आहे सात हजार सातशे पस्तीस रुपये क्विंटल. रेंटच नो फ्रिक्वेंट क्वालिटी कमीत कमी दर आहे सहा हजार दोनशे रुपये ते जास्तीत जास्त सात हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल.